शेवगावमध्ये घाणीचा कहर, वॉर्ड क्रमांक पाचमध्ये नागरिकांचे आरोग्य धोक्यात, प्रशासन झोपेत. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये घाणीचे साम्राज्य, शेवगावकर त्रस्त, नगर परिषद गप्प. शेवगाव शहरातील वार्ड क्रमांक पाचमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नाईकवाडी मोहल्ला, मुजावर गल्ली, कुंभारवाडा, भाडाईत गल्ली आणि जिल्हा प्राथमिक उर्दू मुलींची शाळा या भागांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून साचलेल्या सांडपाण्यामुळे घाण व दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. पावसामुळे परिस्थिती आणखीनच बिकट झाली असून नमाज अदा करण्यासाठी जाणाऱ्या मुस्लिम नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. लहान मुलांचे आरोग्य, शाळा परिसर व सडलेल्या रस्त्यांमुळे रोगराईचा धोका वाढत आहे. तसेच मोकाट जनावरांचा त्रास आणि जलजीवन योजनेमुळे उखडलेले रस्ते यामुळे हा भाग अक्षरशः नारकीय झाला आहे. या गंभीर समस्येकडे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे लक्ष देतील का, हा सवाल सध्या या भागातील नागरिक विचारत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.